Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही? मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही, तसं काही नाही. ते पेपर दिलं एवढा मोठा,
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला मारला मला आतमध्ये,
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोल.
आणि त्याला पेपर पण दिला होता मोठा. ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी, आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहित नाही. तर ते बोलला की हे वाचा मम्मी, तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहित नाही, आणि त्यालाच माहित होता काय होता.
अजून कोर्टामध्ये काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
हा, त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोराचं.
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे.
हा,
काहीच सांगितलं नाही, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय, हे प्रकरण दाबण्यासाठी.
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल? हा, पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे, आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
शाळेतला पण पळून गेलेले, शाळेतला पण पळून गेले, ते कुठे गेले?
हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
बघा चिठ्ठी पण दिले.
त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा हा हा,
हा नाही नाही, हे पोस्टमध्ये जे पैसे टाकायला लावले होते.
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस लोकांनी गोळ्या मारल्यात.
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण पोलीसदार आहेत, आणि हे शाळेच्या प्रशासनाने ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे. हा, हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही घेतले, नाही नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं नाही की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्या बरोबर एक म्हातारा माणूस होता.
नाही नाही, काहीच नाही.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
मध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेलमध्ये. हा,
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
शेवटचं फक्त बोलला की मला कवा सोडवणार.
आता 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 आम्ही घेणार नाही.
मी बोलले एक महिन्यानंतर बाबा तुला
जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा पण कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला? बरोबर. पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्यावरून तुमचं काय बोलणं झालं होतं का?
हे दबावमध्ये
त्याला मारून केलं दबावमध्ये केलं ते पोराला.
हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
हा, दबावमध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
हा गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं.
हा,
गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला? हा, गोळ्या का मारला तुम्ही?
अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला नव्हता.
सिद्ध झालं नाही. हा चुकीचा गोष्ट आहे, चुकीचा गोष्ट आहे.
नाही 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 नाही, हे खोटं गोष्ट आहे.
नाही नाही, चुकीचा आहे.
नाही नाही, खोटं गोष्ट. माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये. शेवटचं फक्त बोलला मम्मी, माझा बोलला मम्मी कवा मला
शेवटचा बोल
ताई, ताई, हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है ताई? हिंदी में कहेंगे
कि मम्मी कभी छुड़ाएगा मेरे को एक महीने.
जी.
मैं बोला बाबा अभी वकील से कुछ बात नहीं हुआ, देखेगा एक महीना, एक महीना तक तुम ऐसे ही अपना चुपचाप से रहे अंदर ही, ऐसा करके उसको बोला मैं.
आपको किस पे शक है?
पुलिस वाले ने मार दिया है. पुलिस वाले को कोई पैसा दिया रहेगा मेरा बच्चे को मारने के लिए?
क्या आप अपने लड़के की बॉडी लेंगी क्या उसके शरीर?
प्रशासन और स्कूल के
नहीं, ये पूरा न्याय होना मांगता मेरा बच्चे पे, तभी मैं बॉडी लेके जाएगा.
ये हमारी मांग है.
अच्छा, तब तक आप
हाँ
अरे
बॉडी नहीं लेंगी.
हाँ,
अमर शिंदे,
मैडम, Akshay Shinde से आपकी क्या बात क्या उम्मीद है, क्या कहेंगे आप?
वही बात हुआ,
क्या बात हुई थी? बात क्या हुई थी?
वही बात हुआ मेरे से.
हम लोग ये मम्मी पापा
मेरे
क्या बात हुई थी?
अंदर गए थे तो उनसे बात हुआ कि वो बोला कि मेरा लास्ट वीक आया हुआ
को कभी छुड़ा के लेके जाएगा ऐसा बोला है लड़का ने. मैं बोला एक महीने के बाद
इधर देखिए, आप
मेरे को कब छुड़ाओगे?
हाँ,
जब कभी मिले थे लास्ट टाइम उनसे?
तो वो हम लोग बोले कि वकील से बात करते हैं, वकील है हमारा, तो अभी हम लोग ये अभी बोलेंगे
लास्ट टाइम अभी अभी दोपहर को जाके आए हम लोग.
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर में मिले?
उनसे तो तुमको कब छुड़ाना है और गुना
मम्मी मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा.
ताई, यहाँ देखिए, सामने देखिए.
तुम्हारे पे है, तो वो जब पेपर आएगा आपको बताया जाएगा कि
किस क्या वजह उस लड़के ने क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है या
नहीं नहीं, ऐसा कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
ये देखो ये मम्मी
हाँ,
पुलिस से आपकी क्या बात हुई थी? पुलिस से आपकी पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक
पुलिस
उनके पत्नी दोनों छोड़ के चले गए.
छीनी पुलिस की और गोली चलाई.
तीसरी पत्नी जो है
नहीं नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता है, नहीं
ऐसा नहीं कर सकता.
प्रेग्नेंट है, वो 7वां
मैडम, पुलिस से क्या
कर सकता है.
महीना चल रहा है, वो अभी गांव में है.
बात हुई थी क्या आपकी दोपहर में?
पुलिस से कुछ बात नहीं. पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया है, उसके साथ में 2-3 आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
नहीं नहीं, वो कुछ नहीं, तो हंसता खेलता वो कुछ बोला भी नहीं.
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था, इसके बारे में कुछ बताएं.
पहला मारा था उसको बहुत, गया सोमवार को बहुत मारा था उसको,
नहीं नहीं, ये गलत है.
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था.
ये अंदर जो है सब उसका
अच्छा,
हाँ, उसने बताया ये सोमवार को नहीं, ये सोमवार में मैं उसको बोला बाबा अभी मारा है क्या कोई?
एकदम सब लोगों ने ये जो बिल्डिंग वाला थे इन लोगों ने इनका चालू कर दिया, ये लोग मार दिए सब.
नहीं बोला अभी नहीं मारा, गया सोमवार को बहुत मारा था बोलता है. हाँ, और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया वो खीसे में ही रखा रहेगा, लड़का खीसे में रखा रहेगा.
अभी हम इतना जल्दी क्लीन नहीं करेंगे, जब तक इसका फैसला नहीं हो जाता है, ये जब तक इनको सजा नहीं
क्या पेपर था, क्या लिखा
क्या
होएगा तब तक हम बोले.
था?
मालूम क्या लिखा था. मेरे को बोलता था मम्मी ये पढ़ के देखना. मैं बोला मेरे को दिखता नहीं बाबा, वो क्या दिए क्या मालूम.
पर जो आरोप लगे थे उसको आरोप को लेकर आपका क्या कहना है?
हा, ते बळीच घेतले ते लोक शाळेमधलं.
2 मिनिटं इकडे ना.
3:45 वाजता, 3:45 वाजता पोरासंग भेटले होते मी. हा हा.